मी प्रथमतः सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो. तदनंतर आज रवी भाऊ मित्रमंडळ यांनी घटनापती प्रतिष्ठानची स्थापना करून गेली 10 वर्षापूर्वी त्यांनी घटनापती प्रतिष्ठानची स्थापना केली व घटनापती प्रतिष्ठानतर्फे अनेक उपक्रम, चांगले उपक्रम राबवत असतात. गोरगरिबांना मदत, विद्यार्थ्यांना शिक्षणाचा खर्च, बऱ्यापैकी जिथं गरज पडेल तिथं घटनापती प्रतिष्ठान उभं असतं. आणि आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब जयंतीच्या निमित्ताने संस्थापक अध्यक्ष रविभाऊ भालेराव यांच्या वतीनं, यांच्या मित्रमंडळ वतीनं आज या ठिकाणी रुग्णवाहिका लोकार्पण केलेली आहे. त्याबद्दल रविभाऊ भालेराव मित्रमंडळ व घटनापती प्रतिष्ठान यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. जय भीम, जय भारत.
सगळ्या धर्तीवरी तयांना आसरा दिला.